नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते Only Manini. आपण बघायला गेलं तर घरी आपल्याला तांब्या पितळ्याची भांडी आवडतात आणि त्याचबरोबर त्याचे चांगले फायदे सुद्धा आहेत. पण ही भांडी मिळणार कुठे हा सगळ्यांचा प्रश्न असतो.
हा गाडी काय
तर आम्ही आलोय आज ठाण्यामध्ये.
सामान दिखावा
ठाण्याच्या जांभळी नाक्याच्या इकडे मी आता उभी आहे आणि अगदी गणपती मंदिराच्या समोर आणि अगदीच शेजारी आपण बघितलं तर इथं Rishabh Metal हे दुकान आहे आणि आपण याच Rishabh Metal या दुकानात जाणार आहोत आणि बघणार आहोत तांब्या पितळ्याची भांडी कशी आहेत.
वहां पे देखो.
त्याचबरोबर ज्यावेळी तुम्ही एंट्री करता त्यावेळी तुम्हाला तांब्या पितळ्यांच्या भांडी त्याचबरोबर मूर्त्या सुद्धा दिसतात. तर चला तर बघूया आतमध्ये नेमकी भांड्यांची व्हरायटी काय आहे, कशा किमतीला आहे, त्याचबरोबर कन्यादानाची सुद्धा भांडी इकडे मिळतात, काय प्राइस आहे आणि काय स्पेशालिटी आहे. तुम्ही ज्यावेळी एंट्री करता त्याचवेळी तुम्हाला इकडे आल्यानंतर तांब्या पितळेची सगळी भांडी दिसतील. काका माझ्यासोबत आहेत, की काय सांगाल कशा पद्धतीने इकडे भांडी आहेत, सुरुवात कुठून करायची हाच प्रश्न आहे, कारण खरंच खूप छान दिसतंय इकडे सगळे. काय
आपल्याकडे वस्तू भरपूर भेटेल आपल्याला. हे बघा, हा बेडरूम बॉटल आहे. हा आपण रात्री पाणी भरून ठेवतो त्याच्यासाठी आहे. रात्री भरून ठेवायचे आणि सकाळी प्यायचे. त्याच्यामध्ये लहान साईज आहे. याच्यामध्ये आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे. एक हा डिझाईन आहे, एक हा डिझाईन आहे, एक हा डिझाईन आहे, एक हा असं डिझाईन भेटेल. याच्यामध्ये एक या टाईपचे पण डिझाईन भेटणार. हे आपलं बेडरूम बॉटल झालं. अजून याच्यामध्ये व्हरायटी आपल्याला भेटेल. यातले अजून दुसरे पाहिजे तरी 100% copper आहे.
हे पूर्ण तांब्याचं आहे आता 100% आपल्याला इकडे तांबा दिसतो. आणि ह्याच्यातून काय फायदा आहे ते पण सांगा थोडक्यात, म्हणजे लोक.
हे रात्री बनून प्यायचे. आपल्या गॅस ऍसिडिटीचे प्रॉब्लेम असतात ना, त्याच्या हिशोबाने copper चे पाणी आपण पितो.
हा हा आणि बरोबर आहे अगदी, म्हणजे वापरायला सुद्धा हे हलकं वाटतंय, असं नाही की आधी कसं जड असायचं तर लोकांना ते वापरायला.
ते घासायला पण जास्त काय एवढा त्रास नाही. हे जे वस्तू आहे ना, हा मेंटेनन्स फ्री आहे.
हम्म
याला जे ना लेकर केलेला आहे, याला घासायला पण एकदम सोपं आहे.
हम्म हम्म
याला घासायचं पण काही प्रॉब्लेम नाही. आणि ग्लास पण प्रॉपर ग्लास आहे, दोन पाणी आपण पिऊ शकतो त्याच्यामध्ये.
हम्म हा खूप युनिक आपल्याला दिसतोय. जर तुम्हाला ग्लास मध्ये दुसरा ठेवायला लागणार नाही, हे बघा ज्या पद्धतीने हे
याच्यामध्ये अजून पण हे पेलासारखं आहे, असा पण आपण वापर करू शकतो याच्यामध्ये.
हा हम्म हम्म हम्म
अजून नवीन नवीन पॅटर्न आहे आपल्याकडे. तुम्हाला जुने काळामध्ये जे तांबे आणि पेला यायचे ना, ती पण वस्तू आपल्याकडे भेटेल.
हम्म हम्म हम्म
हे जुने काळचे जे आहे ना ते तांबे आहे आणि पेला आहे, हे याले तांबीचे.
हम्म
आणि याच्यामध्ये आपल्याला पित्तलचे जर पाहिजे असेल ना, तर आजच्या तारखेमध्ये पित्तलचे पण वस्तू याच्यामध्ये कमी बघायला भेटते.
हम्म हम्म
ती पण वस्तू आपल्याकडे तांब्या आणि पेला हे जुने काळाचे वस्तू आहे.
हम्म हम्म
हा पण वस्तू आपल्याला बघायला भेटेल. हा एकदम हेवी मध्ये आहे, खूप हेवी आयटम आहे आणि खूप चांगली आयटम आहे.
हे खरंच हेवी वाटतं आणि असं पितळेचं खूप छान, म्हणजे नवीन डिझाईन पण केल्यामुळे कसं ते छान वाटतंय, म्हणजे तुम्ही घरी ठेवला तर दिसायला पण अगदी छान आहे आणि ते फायदे पण चांगले आहेत.
आपल्याकडे पित्तलचे ट्रे जर पाहिजे असेल ना, तर आपल्याकडे पित्तलचे ट्रे आहे.
हम्म हम्म
पित्तलचे आपल्याकडे जग पण भेटेल.
आणि पित्तलचे गिलास पाहिजे असेल तर आपल्याला गिलास पण भेटेल. असं सेट पाहिजे तर सेट पण भेटेल आणि सुट्टे पाहिजे असेल ना, नुसतं जग पाहिजे किंवा नुसतं ट्रे पाहिजे किंवा गिलास पाहिजे तर तसे पण आपल्याला भेटेल. गिलासामध्ये पण आपल्याकडे भरपूर डिझाईन आहे.
आपण बघितलं तर हा आपण सेट खूप छान दिसू शकतो.
हा जे आहे ना त्याच्यामध्ये 2 गिलास, 4 गिलास, 6 गिलास आपल्याला पाहिजे तसा पण आपण घेऊ शकता.
म्हणजे हे बघा,
त्याच्यामध्ये
हे बघा, म्हणजे जर तुम्हाला युनिक काही घरात हवं असेल तर निश्चितच छान दिसेल. की या पद्धतीने जर तुम्ही तुमच्या पाहुण्यांना किंवा गेस्ट कोण आले तर त्यांना सर्व केलं खूप भारी आहे. तुम्ही बघू शकता याचं वजन सुद्धा आहे. मला दादा विचारायला आवडेल की नेमकी प्राइस याची काय सुरू होते, कारण हा खूप चांगला वाटतोय मला आणि असा घरी ठेवायला किंवा कोणाला गिफ्ट द्यायला.
ह्याच्यामध्ये हा नुसतं जग जर आपल्याला घ्यायचे असेल ना तर 1700 रुपयाचे जग आहे.
जग आहे. हा,
हा, आणि हा ग्लास जे आहे आपल्याला 250 रुपये ग्लास येणार.
पास. ओके, वेगवेगळे.
याच्यामध्ये अजून व्हरायटी वेगळे वेगळे येणार, किमतीमध्ये त्याच्यामध्ये फरक पडणार.
आणि ट्रे जो आहे हा
ट्रे मध्ये पण जे आहे ना आपल्याला 450 रुपयाचे ट्रे आहे.
ट्रे आहेत. आणि इकडे ज्या बॉटल याचे पण एकदा प्राइस सांगा जेणेकरून प्रेक्षक
हा, याच्यामध्ये जे आहे ना आपल्याला 350 रुपये पासून स्टार्ट आहे. हा जो आहे ना 350 पासून स्टार्ट आहे, 350चे आहे.
स्टार्ट आहे.
हा घेतले तर 550 रुपयाचे येणार. याचं जे आहे ना रेटमध्ये फरक पडणार, वेगळे वेगळे फरक येणार.
वेगवेगळे फरक
सुरुवात जी आहे ना आपल्या 350 पासून सुरुवात आहे.
पासून सुरुवात.
आपल्याकडे पित्तलची लहान पण गिलास आहे. आपण देवासाठी जे आहे ना भोग लावायला वापर करतात ना त्याच्या हिशोबाने हा पित्तलचे गिलास आहे. असं पित्तलची वाटी पाहिजे असेल आपण देवाला नैवेद्य द्यायला पित्तलची वाटी भेटणार आपल्याला. असं पित्तलची प्लेटी पण भेटेल आपल्याला. असं जर देवाला भोग लावायला जर सेट करायचे असेल ना तर असा सेट आपण काढू शकतो. असा 2 वाट्या, ग्लास, प्लेट ही सगळी वस्तू जी आहे ना देवासाठी सेट करू शकतो. याच्यामध्ये साईज आपल्याला लहान पाहिजे तर लहान पण भेटेल, मोठी पाहिजे तर मोठी पण भेटेल आपल्याला.
याची पूर्ण या सेटची किंमत किती होईल तरी?
हे पूर्ण सेटची किंमत आपल्याला 600 पर्यंत सेट येणार आहे याच्यामध्ये.
600 पर्यंत सेट येईल.
हा, त्याच्यामध्ये 600 पासून स्टार्टिंग जर आपल्याला बघायचे असेल ना तर आपल्याला 200 पासून याच्यामध्ये स्टार्ट येणार. लहान साईज पासून स्टार्ट होते याच्यामध्ये.
स्टार्टिंग आहे. हा,
ही पण हेवी क्वालिटी मध्ये आहे याच्यात.
आता आपण बघितले खरंच ही हेवी क्वालिटी आहे. वाटा जरी तुम्ही हातात घेऊन बघितला तरी आपल्याला जड दिसतात आणि अगदी म्हणजे 200-250 पासून पण सुरुवात आहे. पण जर तुम्हाला चांगल्यातलीच गोष्ट घ्यायची असेल म्हणजे नेहमी वापरायला तर खूप चांगलं स्टार्टिंग रेट.
तर याच्यामध्ये स्टार्टिंग रेट आहे. आपल्याकडे जे आहे ना पित्तलची तुपाची भांडी आहे, ही पण कलई केलेला आहे आणि एकदम जड आहे.
हा. हम्म हम्म
हे बघा, असं हे तुपाची भांडी आहे आणि पित्तल आहे, एकदम हेवी वस्तू आहे.
हम्म
याच्यामध्ये पण साईज आहे आपल्याकडे, लहान आणि मोठी दोन्ही साईज आहे.
हम्म
दोन्ही साईजचे आपल्याला भेटेल.
हम्म. ही आतमध्ये कलई कुठल्या धातूची आहे मग?
कलई असतात ते कलईमध्ये कसं असतं ते आपण तेल किंवा कुठले आंबट वस्तू पण ठेवल्या ना तर खराब होत नाही, म्हणून कलई केले जातात पित्तलच्या वस्तूवर.
ओके. हा हा हा. हम्म हम्म
आपल्याकडे तांब्याची पण जग पाहिजे असेल ना ते पूर्वी काळाचे जे जग यायचे ना तसे जग आहे आपल्याकडे पित्तलच्या हँडलमध्ये.
हम्म हम्म
ही जुने काळाचे, आता नवीन काळामध्ये आपल्याला असं साधेमध्ये भेटतात. या टाईपचे पण आपल्याकडे जग भेटेल.
हम्म
आपल्याकडे जे आहे ना मेंटेनन्स फ्री वाले जग पाहिजे असेल ना तर हा बाहेरून स्टील आहे आणि आतून copper आहे.
हम्म हम्म हम्म
हे मेंटेनन्स फ्री आहे, म्हणजे आपल्याला घासायचे काय हे नाही आणि पाणी आपल्याला तांब्याची भेटेल याच्यामध्ये.
हम्म. मिळतं.
हा, त्याच्यामध्ये
तुम्हाला जर खरंच त्रास नको असेल घासायचा तर हे तुम्हाला मेंटेनन्स फ्री आपल्याला भेटतं. बघा, आतमध्ये copper आहे आणि बाहेरून स्टील आहे. याची काय किंमत आहे दादा?
याच्यामध्ये आपल्याला 550 पासून स्टार्ट आहे.
550 पासून तुम्हाला असे दिसतील हे.
हा,
त्यानंतर बघायला गेलं तर आपल्याला भांडी सुद्धा आहेत तिकडे पडलेले.
आपले भांडी जर पाहिजे असेल ना जेवण बनवायला, तर याच्यामध्ये पण आपल्याकडे हंडी सारखं आहे.
हम्म हम्म
हा पितलची आहे, एकदम हेवी आहे. हे पण झाकण सकट आहे, हे पण झाकण सकट येणार हंडी आहे.
हम्म
असं नॉब आहे, असं असं ठेवू शकतात. त्याच्यामध्ये आपल्याकडे पितलची, तांब्याची दोन्ही भेटेल. आपल्याला लंगडी सारखे पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये लंगडी सारखे पण भेटेल.
ह्याचा सेट घ्यायचा. आता ह्याची प्राइस काय आहे? म्हणजे प्राइस सांगायसाठी, कारण काही काहींना खूप आवड असते पितळ तांब्याच्या ह्याची.
हा, ही वस्तू जे आपल्याला 2500 पासून स्टार्ट भेटेल.
2500 पासून, कारण याचा फायदा पण चांगला आहे.
याच्यामध्ये हा साईज पण मोठी आहे असा.
हा हा, लहान साईज पण.
याच्यामध्ये लहान साईज पाहिजे तर लहान साईज 1500 पासून पण येतात. त्याच्यामध्ये copper चे पण त्याच्यामध्ये लहान भेटेल आपल्याला.
हम्म
जर काढून ठेवायचे असेल तरी ठेवू शकतात आणि गॅसवर पण ठेवू शकता.
हम्म
काय शिजवायचे असेल तर शिजवू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याकडे पित्तलचे जे आपल्याला चपाती वगैरे ठेवायला डबे पाहिजे तर याच्यामध्ये आपल्याला भाकरी, चपाती ते पण ठेवू शकतात.
हम्म
तसा मोठा डब्बा आहे.
हम्म
त्याच्यामध्ये लहान डबे पाहिजे असेल तर लहान पण डबे आहे.
हम्म
आपल्याला काही वस्तू असं ठेवायचे असेल पितलचे डब्यामध्ये तर ते हाईट वाले पण डबे आहे आपल्याकडे, हायटेड डबे आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये पितलचे पण ठोकेवाले.
हम्म
त्याच्यामध्ये आपल्याला मसाल्याचे जे डबे पाहिजे असेल तर पित्तलचे मसाल्याचे डबे आहे आपल्याकडे.
हा. हम्म
त्याच्यामध्ये 7 वाटे येतात, पित्तलचे मसाल्याचे डबे आहे आणि जार आहे, हेवी आहे आणि मेंटेनन्स फ्री आहे.
हम्म हम्म
याला आपल्याला घासायचे काही गरज नाही, फक्त साबूचे पाणीने धुतले तरी साफ होईल. याच्यामध्ये आपल्याकडे चौकोनी पण मसाल्याचे डबे आहे.
हम्म हम्म.
याच्यामध्ये 9 वाटी येतात चौकोनी डब्यामध्ये आणि ते गोलमध्ये 7 वाटे येतात. याच्यामध्ये पण साईज आपल्याला लहान मोठी दोन्ही भेटेल गोलमध्ये. आपल्याकडे पित्तलचे जे उभे डबे असतात ना, काय ठेवायचे असेल तर त्याच्यामध्ये पण आपल्याकडे पित्तलचे डबे भेटेल. असं सगळ्या साईजमध्ये आपल्याकडे रेडीमध्ये भेटेल पित्तलचे डबे, सगळ्या साईजचे उभे डबे काय ठेवायचे असेल जे पहिले जुन्या काळामध्ये चालायचे ना तसे पूर्ण पित्तलचे डबे येणार. याच्यामध्ये आपल्याला करीवाले डबे जर पाहिजे असेल ना, काही कुठे काही घेऊन जायचे असेल तर त्याच्यासाठी करीवाले डबे येतात. तसं हँडल असतं त्याला, तसं हँडलवाले पण डबे भेटेल. याच्यामध्ये पण साईज रेडी आहे आपल्याकडे. असं घेऊन जायला कुठे बाहेर घेऊन जायचे असेल तर त्याच्यासाठी, आणि काही ठेवायचे असेल तर त्याच्यासाठी पण पित्तलचे डबे आपल्याकडे रेडी आहे. पित्तलचे टिफिन जर आपण बघायला गेले तर पित्तलचे टिफिन पण आपल्याकडे रेडीमध्ये भेटणार. असं हे पण जुने काळाचे डबे आहे, त्या टाईपचे पॅटर्न याच्यामध्ये आपल्याकडे. असा डबे जर पाहिजे असेल फॅन्सी डबे, असा फॅन्सी पण डबे आहे आपल्याकडे. काही ठेवायचे असेल तर ते पण ठेवू शकतात. एकदम लेटेस्ट आयटम आहे. असा हँडल आहे, कडी आहे, लॉक आहे, असा
आपण बघायला गेलं तर खरंच हा युनिक आहे. म्हणजे तुम्हाला जरी घरी अँटिक पीस म्हणून ठेवायचं असेल तरी पण छान आहे.
एकदम एकदम युनिक आयटम भेटेल.
पाहुणे आले, काही ठेवलं तुम्ही खायला.
आपल्याकडे असा फॅन्सी पानपुरा पण भेटेल, पित्तलची पानपुरा.
ओके.
आपल्याला पानपुरा जर ठेवायचे असेल तर पानपुरा पण पित्तलचे कलर मध्ये फॅन्सी वाले आहे. हा एकदम लेटेस्ट आयटम आहे. याच्यात
बऱ्याच जणांना जेवणानंतर पान खायची सवय असते, तर तुम्हाला बघा हे सुंदर हे भेटेल इकडे.
आपल्याकडे पित्तलचे चहाचे किटली पाहिजे असेल तर पित्तलचे चहाचे किटली पण रेडीमध्ये भेटेल. बघा, एकदम युनिक आयटम पित्तलचे पण ठोक.
युनिक आयटम आहेत. जरा मी काकांना थांबवते, मी दाखवते, कारण मला हे खरंच छान वाटलंय. बघा, तुम्हाला जे काय कुठला यामध्ये हे ठेवायचं तो सगळं इकडे भेटेल आणि खूप सुंदर मटेरियल आहे. हे बघा, तुम्हाला डिझाईन पण दिसेल. पण अनेकदा बघतो तर घरी जर तुम्ही हा पीस ठेवलात तुमच्या तर खरंच भारी आहे. त्याचबरोबर हा टिफिन पण खूप सुंदर आहे. हा टिफिन जर तुम्ही बघितलात तर इतकासा जड पण आहे.
इधर आना है का
हा खोलायचा कसा आहे दादा, हा जरा दाखवाल?
कुठला?
हा हा.
हे बघा, हा खोलायला एकदम इझी आहे.
हम्म.
असं उघडतं आपण, असा काढू शकतो.
हम्म.
हा पूर्ण फोल्डिंग आहे याच्यात, हा असा काढू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा, हे बघा, असं काढू शकतात.
हम्म.
असं हा ठेवायला जे आहे ना असं लावायचे हा.
हम्म.
आणि ही जे आहे ना चमचे पण आहे काढायला आणि ही लॉक पण होते, याच्यानेच लॉक होते हा.
हम्म. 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 अच्छा.
असं ही लॉक झाला. चमचेचे पण वापर होतात आणि लॉकचे पण वापर होतात, दोन्ही काम होते त्याच्यामध्ये.
हम्म.
आपण पहिले बघितलं असेल पित्तलचे इटलीचे कुकर, ते पहिलेच्या काळामध्ये ते पण कलई केलेलं आहे.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पित्तलचे इटलीचे पॉट आहे हा सिटीवाले, हे पण पूर्वीच्या काळामध्ये ही वस्तू बघायला भेटते. आजच्या तारखेमध्ये हा वस्तू बघायला पण खूप कमी भेटते.
हम्म.
एकदम लेटेस्ट आणि युनिक आयटम आहे आपण बघायला गेला आणि खूप जड पण आहे, हेवी आहे.
हम्म.
असं नुसतं पॉट पण जर वापर करायचे असेल तर नुसतं पॉट पण वापर करू शकते.
खरंच.
जर आपल्याला इटली स्टँड नको असेल ना तर तसं पण आपण वापर करू शकतो.
हम्म. म्हणजे आपण जर भात वगैरे लावला तरी पण चालेल, फक्त तुम्हाला
हा, लावू शकताय, कारण का कलई केलेलं आहे आणि हे सिटीवाले आहे याच्यात.
हा, आणि बरोबर.
याच्यामध्ये आपल्याला हे बघा पित्तलच्या स्टीमर आहे. आपल्याला मोदक वगैरे करायचे जर असेल ना तर मोदक करायला जे आहे ना आपण आप वापर करू शकतो.
हम्म.
हा स्टीम करायला हा स्पेशल आहे. आपण एकचे वर एक पण ठेवू शकतात हा, म्हणजे दोन लेअर मध्ये याला वापर करू शकतात.
हम्म. हम्म.
नुसतं जर आपल्याला कढईसारखा वापर करायचे असेल तर हा पण कढईसारखा पण वापर करू शकतात.
ह्याची काय प्राइस आहे तरी?
म्हणजे 2 in 1 आहे हा.
हा,
याचे प्राइस आपल्याला 6500 पर्यंत पडतो.
6500 पर्यंत. आणि दोन्ही कामं होतील आपल्याला वेगवेगळी.
हा दोन्ही काम आपल्याला होणार. आणि हे पण जे ना दोन लेअर मध्ये आपण करू शकतो. ह्याच्यात पण आपण मोदक करू शकतो आणि ह्याच्यात पण करू शकतो.
हम्म.
प्लेट पण एक्स्ट्रा दिलेला आहे.
हम्म. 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 बर.
काय आपल्याला स्टीम करायचे असेल तर त्याच्यासाठी आपण करू शकतो का.
हम्म.
आणि एकदम हेवी आहे, लाईट वेट पण नाही, खूप हेवी आहे.
हम्म. खरंच हेवी पण आहे आणि चांगली क्वालिटी आहे. काय मागणी आहे म्हणजे लोकांची, कशी मागणी आहे इकडे?
आपल्याकडे म्हणजे तांबे पितलचे एकदम युनिक वस्तू बघायला भेटेल, जे पहिलेच्या काळामध्ये यायचे ना, याच्यामध्ये आपल्याकडे तांब्याचे पण वस्तू भेटेल.
म्हणजे हम्म. हम्म.
तांब्याचे जे आपल्याला जुन्या काळामध्ये जे होतं ना ते पण आहे आपल्याकडे रेडीमध्ये.
हम्म.
ते इथे बघायला नाही बघून गोडाऊन मध्ये ठेवले आहे, ते पण भेटेल आपल्याला.
हम्म. आहे.
आपल्याला लग्नामध्ये माप लागतो असा, हे माप जे आहे ना एक दुसऱ्याला आपल्याला मागायला लागतं, कारण का हा माप आपल्याला बघायला खूप कमी जगावर भेटतो.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हा पण वस्तू आपल्याकडे रेडीमध्ये भेटेल.
हम्म. याची काय किंमत आहे?
खूप खूप युनिक आयटम आहे. हा आपल्याला 650 रुपयाला येईल. हा,
650 रुपये.
आपल्याला बडी सोप वगैरे आपण ठेवतो ना, बडी सोपसाठी पित्तलचे स्पेशल आयटम आहे. ट्रे आणि 2 बाउल सकट, ते पण झाकण सकट आहे, ठेवू शकते. एकदम फॅन्सी लेटेस्ट आयटम आहे, एकदम युनिक, काहीतरी एकदम वेगळा आयटम आहे हा. जे आपण पाहुणे वगैरे आला ना तर आपण बडी सोपसाठी ठेवू शकतो. आपल्याकडे तांब्याची माठ पाहिजे असेल ना तर तांब्याची माठामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, असा ठोकेवाली भेटेल, असा प्रिंटेडमध्ये आहे. प्रिंटेडमध्ये पण याच्यामध्ये साईज जे आहे ना आपल्याकडे 4 लिटर पासून जे आहे ना 16 लिटर पर्यंत याच्यामध्ये रेडीमध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याकडे लेकरमध्ये पाहिजे असेल हा मेंटेनन्स फ्री आहे. लेकर मटका आहे हा, सगळ्याला नल येणार, नळ पण आपल्याला पितळचे नळ येणार, याच्यात नळ सकट येणार. त्याच्यामध्ये आपल्याला असा डिझाईन मध्ये भेटेल, असं डिझाईन मध्ये आपल्याला भेटेल, नवीन लेटेस्ट डिझाईनची आहे हा मटके. त्याच्यामध्ये आपल्याला असा ठोकेमध्ये स्टँडवाले जर पाहिजे असेल ना तर असा ठोकेचे स्टँडवाले पण आहे. ह्याला जे आहे ना आपण स्टँड म्हणून पण ठेवू शकतो. हे बघा, नळ आणि असा स्टँड, असा लेटेस्ट आयटम आहे. याच्यामध्ये पण साईज आपल्याला लहान मोठी सगळ्या साईज भेटेल. प्राइस रेंज याच्यामध्ये 2000, 2200, 2500 जसं घेणार साईज आणि क्वालिटीचे वर रेट असतात. याच्यामध्ये हलकी क्वालिटी पाहिजे असेल तर हलक्या क्वालिटीमध्ये पण भेटेल असा. हे आपल्याला रेग्युलर वाले जे मटके आहेत ते सगळे फॅन्सी मध्ये येणार आणि प्युअर copper येणार, फुल गॅरंटेड आयटम येणार आहे. त्यामध्ये कलर डिझाईन अजून लेटेस्ट पाहिजे तर अजून कलर डिझाईन पण अजून लेटेस्ट भेटेल याच्यामध्ये. असं सगळ्या बाहेरून जे आहे ना कोटिंग केलेलं आहे आणि आतून तांबा आहे. म्हणजे आजच्या तारखेमध्ये काय मेंटेनन्स फ्री वाली वस्तू पाहिजे, याला घासायची काय गरज नाही ना. याच्यामध्ये डिझाईन अजून बघायचं असेल तर अजून डिझाईन भेटेल. ही फक्त सॅम्पल लावलेलं आहे, डिझाईन अजून भेटणार याच्यामध्ये आपल्याला. जे आहे ना हा लेटेस्ट डिझाईनची उरली आहे. पहिले जे आपले जुने काळामध्ये यायचे ते आपण या पॅटर्न मध्ये आपण वापर करायचे. हा ही आपले रेग्युलर उरली झालं. याच्यामध्ये साईज आपल्याला लहानपासून मोठे पण सगळे साईज रेडी आहे. ही आता सगळे लेटेस्ट मध्ये आलेला आहे, हा नवीन डिझाईनचे आहे. याच्यामध्ये हे बघा, हा डायनिंग टेबल आपण फ्रूट वगैरे ठेवतात त्याच्यासाठी आपण वापर करू शकतात. ही बघा, हा आपल्याला फुलांचे परडी आहे, हा बाहेर आपल्याला फुलं घेऊन येतात त्याच्यासाठी हा लेटेस्ट आहे. हा पण एक डिझाईन आहे. आणि याच्यामध्ये ही बघा एक नवीन डिझाईनचे हा आता लेटेस्ट आला. याच्यामध्ये हा एक्स्ट्रा डीप आहे, जास्त फुलं तयार करायचे असेल तर एकदम लेटेस्ट आहे आणि एकदम हेवी आहे. हा हलक्यामध्ये नाही, हा हेवी मध्ये येणार. याच्यामध्ये आपल्याला थोडासा कमी डीप मध्ये पाहिजे तर त्याच्यामध्ये आपल्याकडे भेटेल असा लेटेस्ट आयटम आहे. हा पण फुलांचे परडी आहे, लेटेस्ट आयटम आहे आपण. याच्यामध्ये डायनिंग टेबलवर आपल्याला फ्रूट वगैरे ठेवायचे असेल त्याच्यासाठी बघा असा स्टँड वाले वस्तू आहे. हा असा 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 ही डायनिंग टेबलवर आपण ठेवू शकतो. तसा हा आपण जे आहे ना फ्रूट ठेवायला आहे. याच्यामध्ये साईज लहान मोठे सगळे भेटणार. याच्यामध्ये 1000 पासून स्टार्ट आहे, प्युअर पितलमध्ये आणि हेवी आहे, हलका फुलका नाही, एकदम हेवी आहे.
हे सगळे याच्यामध्ये डिझाईन वेगळे वेगळे येणार. हा फुलांचे आहे, हा तिन्ही डिझाईन फुलांचे आहे. याच्यामध्ये हा फ्रूट वेगळा ठेवायला, याच्यामध्ये पण आपण पाणी टाकून फुलं ठेवू शकतात, फ्रूट ठेवू शकतात. याच्यामध्ये पण आपण पाणी टाकून फुलं ठेवू शकतात. एकदम लेटेस्ट नवीन आयटम आहे. हा डीप मध्ये आहे, हा फ्लॅट मध्ये येणार. प्राइस याच्यामध्ये 800 पासून स्टार्ट आहे. याच्यातला घेतले तर आपल्याला 1200 पर्यंत येणार. याच्यातला घेतले तर आपल्याला 1500, 1600. याच्यामध्ये घेतले तर 800 पासून येईल. सगळे डिझाईन वेगळे वेगळे येणार, क्वालिटी वेगळे वेगळे येणार. क्वालिटी आणि डिझाईनच्या वर रेट असते. त्याच्यामध्ये साईज आहे, लहान मोठी साईज येणार, त्याच्यावर रेट असतात त्याच्यात.
या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही तांब्या पितळ्याची वेगवेगळी भांडी बघितली, त्याचबरोबर डेकोरेशनसाठी म्हणा किंवा घरी तुम्हाला एन्सेंट काय ठेवायचं असेल, जसं की जुन्या काळात डबे होते, आता हे बघितलं तर फुलं आणण्यासाठी हे जे आपल्याला दिसतं इकडे खूप सुंदर आहे आणि तुम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये मिळेल. अगदी कमी प्राइस पासून चांगल्या क्वालिटीचं चांगल्या प्राइस पर्यंत पण तुमच्या घरी अगदी चांगलं आणि सोबतच तुमच्या आरोग्याला फायदेशीर अशा सगळ्या आपल्याला इकडे तांब्या पितळ्याची जी भांडी होती, वेगवेगळ्या डिझाईनची भांडी होती, ती आपण सगळी बघितली. तुम्हाला ही कशी वाटली नक्की कळवा. आणि जर तुम्हाला या दुकानाला व्हिजिट करायचं असेल तर जांभळी नाका गणेश मंदिराच्या अगदीच शेजारी आपल्याला Rishabh Metal हे दुकान भेटेल. इथं तुम्हाला ही सगळी व्हरायटी पाहायला मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.